सर्व धर्मीय, सर्व कार्यकर्ते, आजच्या या बैठकीला उशीर झालेला आहे, बंधन आहे याची जाण मला आहे. परंतु या सर्व आंदोलनाची सुरुवात करत असताना मनोज दादांनी मराठा समाजाच्या आरक्षणापासून या आंदोलनाची सुरुवात केली आणि याला महाराष्ट्रामध्ये एक व्यापक स्वरूप मिळालं आणि या आंदोलनाला जातीवादी आंदोलन अशा प्रकारे बदनाम करण्याचे प्रयत्न अनेक सत्ताधाऱ्यांकडून किंवा समाज घटकांकडून झाले. परंतु मनोज दादांनी व सर्व समाज धुरीणांनी आजच्या या महादेवजी मुंडे, स्वर्गीय महादेवजी मुंडेंच्या व परळीमध्ये झालेल्या अनेक खुनांना वाचा फोडण्यासाठी जे आंदोलन उभारलं आहे, त्यामुळे या आंदोलनाला जो जातीवादाचा ठपका ठेवण्यात येत होता तो माझ्या दृष्टीने आज संपूर्णपणे धुवून निघालेला आहे. निश्चितच या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा नेहमीच मोठ्या भावाची भूमिका बजावत आलेला आहे. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाण्याचं काम करत आलेलं आहे. गावगाड्यामध्ये तर अठरा पगड जाती जमातीला सामावून घेऊन सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न गेली शेकडो वर्ष हा मराठा समाज करतोय आणि त्या समाजाचं कर्तव्य म्हणून आणि या समाजाचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांचं कर्तव्य म्हणून त्यांनी आज या प्रश्नाला हात घातलेला आहे. आणि जेव्हा मनोज दादांनी या प्रश्नाला हात घातला, सरकार सुद्धा ढवळून निघालं, सर्व समाज माध्यम ढवळून निघाली आणि या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम सुरू झालं. न्यायाची घटना मला असं वाटतं जवळ आलेली आहे. आताच माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की कदाचित आज आरोपी अटकही झाली असतील, पण मला वाटतं कुणीतरी मला मगाशी दाखवलं सुद्धा मोबाईलवर की या प्रकरणातले पाच आरोपी अटक झालेले आहेत. खरं खोटं मला सांगता येणार नाही, परंतु बंधूंनो आणि भगिनींनो, या क्षणी या बैठकीच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की आजची ही जी बैठक आहे ही फक्त नियोजन करण्यासाठी बैठक होती आणि ज्या संख्येने समाज इथं जमा झालेला आहे, सर्व जाती धर्माचे लोक जमा झालेले आहेत, हे पाहता मला असं वाटतं की हा प्रश्न निश्चितच मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. बैठकीमध्ये जास्त न बोलता मी एवढंच सांगतो की स्वर्गीय मेटे साहेबांनी उभी केलेली आमची शिवसंग्राम ही संघटना संपूर्ण ताकदीनिशी नुसत्या याच प्रकरणात नाही तर कुठल्याही समाजाच्या कुठल्याही प्रश्नावर निश्चितपणे मनोज दादा तुमच्या सोबत राहील एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. यानंतर माजी आमदार सय्यदजी सलीम साहेब. माजी आमदार सय्यदजी सलीम साहेब.